नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त 18 ऑक्टोबर रोजी नांदेडात संघटित बनो परिषदेचे आयोजन. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांचा न्याय व हक्कासाठी विद्यापीठावर 8 ऑक्टोबर रोजी मोर्चा. सगरोळीवासियांनी अनुभवली दुष्काळाची पहिली झळ.
आता बातमीपत्र विस्ताराने.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त वर्षाच्या ऐतिहासिक पर्वावर सत्यशोधक विचार मंच नांदेडच्या पुढाकाराने SC, ST, OBC, भटके विमुक्त आदिवासींची संघटित बनो परिषद रविवार दिनांक 18 ऑक्टोबर 2015 रोजी आयोजित करण्यात आली आहे. परिषदेचे उद्घाटन राज्याचे सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते होणार असून ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सुरेश माने अध्यक्षपद भूषविणार असल्याची माहिती स्वागताध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी भरगच्च पत्रकार परिषदेत दिली. यावेळी निमंत्रक बबनराव निर्मले, कार्याध्यक्ष सतीश कावडे व संयोजक समितीचे अध्यक्ष CS Dhage, ज्येष्ठ साहित्यिक भीमराव हाटकर यांची उपस्थिती होती. या परिषदेस आमदार महादेवजी जानकर, प्रीता हरी, आयकर आयुक्त दिल्ली, कविता जाटव हरियाणा, जनार्दन राम पटना यांना विशेष आमंत्रित करण्यात आले असून प्राध्यापक सुधीर अनवले लातूर, प्रतिभा शिंदे नंदुरबार, अशोक सोनवणे संपादक दैनिक लोकमंथन अहमदनगर, सतीश बनसोडे, माजी आमदार भीमराव केराम, व्यंकटराव दुधंबे, ॲडव्होकेट सुरेंद्र घोडजकर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ऐतिहासिक जयंती वर्षात केंद्र व राज्य शासनाद्वारे अनेक विधायक उपक्रम व कार्यक्रमांचे आयोजन होत असून परदेशात सुद्धा अनेक आंबेडकरी संघटना कार्यक्रम आयोजित करून या महामानवास अभिवादन करीत आहेत. या पार्श्वभूमीवर बहुजन समाज भाईचारा निर्माण व्हावा आणि आंबेडकरी विचारांचा सर्वदूर प्रचार प्रसार व्हावा या हेतूने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये वर्षानुवर्ष चालणारा अनागोंदी कारभार, परीक्षा पद्धतीतील त्रुटी, निकालातील विलंबाने गाठलेला उच्चांक पातळी या सर्व प्रकारामुळे विद्यापीठाच्या विषयात विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाची लाट निर्माण झालेली आहे. या सर्व प्रकारात विद्यार्थ्यांना विनाकारण नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. वेळोवेळी विद्यार्थ्यांनी परीक्षाच्या विषयात विद्यापीठाला साकडे घातले, वेळोवेळी प्रश्न देखील केली, पण प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकडे विद्यापीठाने गांभीर्याने लक्ष दिले नाही. विद्यार्थी परिषदेच्या नेतृत्वाखाली दिनांक 8 ऑक्टोबर 2015 रोजी सकाळी 11 वाजता विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्ह्यातून हजारो विद्यार्थी विद्यापीठ रस्त्यावर उतरून निदर्शने करणार आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे या मोर्चाचे विविध टप्पे ठरविण्यात आले आहेत, ज्यात विद्यापीठातच गलथान कारभारविषयी जागृती व समस्यासाठी समस्या यात्रा, प्रत्येक महाविद्यालयात जाऊन समस्या, द्वारसभा, पत्रक वाटप याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या समस्या प्रत्यक्ष महाविद्यालयातून घेणे, प्रश्नशोध मोहीम इत्यादी विविध पद्धतीने हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. या सर्व आंदोलनात विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असे आवाहन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विभाग संघटन मंत्री अभिजित पाटील करीत आहेत.
मुख्य मागणी परीक्षेच्या संदर्भात जे घोळ चालतात की आमचं सॉफ्टवेअर खराब झालेलं आहे, रिझल्ट वेळेवर लागलेले नाही आहेत, पेपर नीट चेक झालेले नाही आहेत, परत परत त्याच चुका कशा काय होतात? 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, तुम्ही आम्हाला कधीतरी तर व्यवस्थित रिझल्ट द्या. याच्या पूर्वीच्या प्रशासनात असं होत नव्हतं किंवा एक 8 वर्षाखालचा 10 वर्षाखालचा रिझल्ट पाहिला तर असे काहीही प्रकार नव्हते. मग हे आता वारंवार का होतात? एकदा चूक झाली तर माणूस तो लगेचच नीट करतो. तुमच्याकडनं 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, आम्हाला सारखं सारखं तेच कारण मिळतात.
8 तारखेला आहे ना?
8 ऑक्टोबर सकाळी 10 वाजता विद्यापीठ गेट.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
सगरोळी येथील ग्रामस्थांना यंदा पहिल्यांदाच दुष्काळाची झळ अनुभवली. गेल्या 2 ते 3 वर्षापासून होत असलेल्या कमी पर्जन्यमानामुळे या परिसरास लाभलेले मांजरा नदीचे पात्र कोरडेठाक आहे. यामुळे परिसरातील गणेश भक्त व ग्रामस्थांपुढे मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. तेव्हा ग्रामस्थांना दुष्काळाची पहिली झळ लागली व श्रीचे विसर्जन सगरोळी बस स्थानक लगत असलेल्या देशमुखांच्या शेतीतील विहिरीत मोटारीने पाणी सोडून केले. यामुळे परिसरात या दुष्काळाच्या मोठ्या चर्चा ऐकावयास मिळत आहेत. सगरोळी या गावास मांजरा नदीचे मोठे विस्तारित पात्र लाभलेले आहे. यामुळे गेल्या काही वर्षापासून सर्वत्र जाणवत असलेली पाण्याची टंचाई सगरोळी व परिसरातील गावांना आजपर्यंत कधीही जाणवली नव्हती. परंतु गेल्या 3 वर्षापासून होत असलेल्या कमी पर्जन्यमानामुळे नदीपात्र दिवसेंदिवस कोरडे होत आहे. यामुळे 12 महिने वाहणारी ही मांजरा नदी यावर्षी पहिल्यांदाच कोरडी पडली. नदीपात्रात कुठेही श्रीचे विसर्जन करण्याइतके पाणी आढळून आले नाही.
यामुळे गणेश मंडळापुढे श्रींचे विसर्जन कुठे करावे हा मोठा गंभीर प्रश्न उभा राहिला होता. तेव्हा सगरोळी गावचे सरपंच प्रभू मुत्तेपोड, उपसरपंच सुनीलराव देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन गर्दनमारे, पोलीस जमादार संभाजी कदम, पोलीस नाईक आनंद नरंगले, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व गणेश मंडळाचे कार्यकर्ते यांच्या विचारातून श्रींचे विसर्जन सगरोळी बसस्थानक लगत असलेल्या देशमुखांच्या शेतीतील विहिरीत करण्याचे सर्वानुमते ठरल्यावर या विहिरीत एक दिवस अगोदर बोरच्या साहाय्याने पाणी सोडून अखेर विसर्जन करण्यात आले. तर अभिनव चैतन्य मंडळ सगरोळीच्या गणेश भक्तांनी शारदानगर परिसराच्या बालघाट डोंगरात असलेल्या तलावात श्रीचे विसर्जन केले. यामुळे प्रतिवर्ष मांजरा नदीपात्रात होणारे श्रीचे विसर्जन यावर्षी दुष्काळजन्य परिस्थिती व मांजरा नदीच्या कोरड्या पडलेल्या पात्रामुळे इतिहासात पहिल्यांदा श्रीचे विसर्जन विहिरीत करण्याची वेळ आली. यावेळी सगरोळीवासियांना प्रथमच दुष्काळाची झळ लागली असल्याचे परिसरात बोलले जात आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त 18 ऑक्टोबर रोजी नांदेडात संघटित बनो परिषदेचे आयोजन. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांचा न्याय व हक्कासाठी विद्यापीठावर 8 ऑक्टोबर रोजी मोर्चा. सगरोळीवासियांनी अनुभवली दुष्काळाची पहिली झळ.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.